तर मित्रांनो, आपण आता ज्योतिबाला जाऊन आलो. त्यानंतरच आपलं कोल्हापूरमधलं तिसरं ठिकाण आहे, हे आहे आपलं शाहू पॅलेस. तर माझ्या पाठीमागे जे आहे शाहू पॅलेस आहे, तर ते आपण एक्सप्लोर करणार आहोत. तर चला एंटर करूया. नवीन राजवाड्याचे बांधकाम अठराशे सत्याहत्तर ते अठराशे चौऱ्याऐंशी या काळात झाले. ही इमारत काळ्या घासून गुळगुळीत केलेल्या दगडांपासून बनवलेली आहे. ती इंडो सार्सेनिक शैलीच्या वास्तुकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. ही संपूर्ण इमारत अष्टकोनी आहे आणि तिच्या मध्यभागी एक उंच बुरुज आहे, ज्यावर अठराशे सत्याऐंशीमध्ये एक घड्याळ बसवण्यात आले. सध्याचा वापर या राजवाड्याच्या तळमजल्यावर शहाजी छत्रपती संग्रहालय आहे, जिथे कोल्हापूरच्या राज्यकर्त्यांच्या ऐतिहासिक वस्तू जसे की पोशाख, शस्त्रे, दागिने आणि शिरा शिकारीचे फोटो जतन करून ठेवलेले आहेत. दरबार हॉलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील प्रसंगाचे चित्रण करणाऱ्या काचेच्या खिडक्या आहेत. आजही शाहू महाराजांचे थेट वंशज या राजवाड्यात राहतात. मराठा साम्राज्याच्या काळात विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधानंतर पन्हाळा किल्ला जिंकला, तेव्हा कोल्हापूर शहर स्वराज्यात सामील झाले.